नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
ओम गणेश सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणपतीची बाल वारकऱ्यांच्या उपस्थितीत भक्तिपूर्वक वातावरणात विसर्जन मिरवणूक व्यापारी संघटनेचे मनोहर सारडा यांच्या हस्ते झाली शेवटची आरती. तर माजी महापौर शैलजा नवलाई आणि नगरसेवक लक्ष्मण नवलाई यांनी धरला फुगडीचा फेर. सांगलीच्या चांदणी चौक येथील ओम गणेश सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक आज मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात निघाली. सांगली शहरातील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मनोहर सारडा यांनी या गणपतीची विसर्जनापूर्वीची शेवटची आरती केली आणि मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण नवलाई त्यांच्या कार्यकर्त्यांनी विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केली. यावेळी बालवारकऱ्यांच्या सोबत टाळ मृदुंगाच्या साथीने मिरवणूक कृष्णा नदीकाठी मार्गस्थ झाली. ओम गणेश मंडळाचा अध्यक्ष लक्ष्मण नवलाई यांनी असतानाही महापौर असणाऱ्या पत्नी शैलजा नवलाई यांच्याबरोबर फुगडीचा फेर धरला. त्यानंतर अनेक महिलांनी झिम्मा, फुगड्या अशा पारंपरिक खेळाचं व सांस्कृतिकचं दर्शन घडवलं. मिरवणुकीत बहार आणली. यावेळी बालवारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या साथीने अभंग गात असणाऱ्या चमूत मनोहर सारडा हेही सहभागी झाले होते. उपस्थित यावेळी दीपक नाना केळकर महाराज, उद्योजक सुहास पाटील, उद्योजक शीतलनाथ पाटील, आर बी पाटील, भाजप नेते शेखरजी इनामदार, संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण नवलाई, भाजपा नेते शिवाजी डोंगरे, माजी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट उल्हास चिपरे, वारकरी पथकाचे प्रमुख रामेश्वर जाधव, सचिन कुंभार, दत्तात्रय आंबी, विजय मस्कर महाराज, हरिभक्त परायण महादेव विसापुरे, माजी महापौर सौ शैलजा नवलाई, संजय मगदूम, भीमसेन नवलाई, नाना प्रकाश नवलाई, बबन मंडलिक, बाळा घोरपडे, सं जयंत माने, चंद्रकांत माने, प्रकाश जाधव, आबा संतोष माई, राजेंद्र चव्हाण, रामचंद्र नवलाई, राहुल नवलाई, स्मिता नवलाई, मीनाक्षी नवलाई, स्वप्नला नवलाई, सीमा नवलाई, स्वाती नवलाई, गौरी नवलाई, शिवशंकर मगदूम, शंकर शिंगाडे, मयूर नवलाई आदी उपस्थित होते.